कोगनोळी आरटीओवर लोकायुक्ताची धाड. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4वर असणाऱ्या कोगनोळी आरटीओ ऑफिसवर लोकायुक्त यांच्यावतीने धाड टाकून कागदपत्रासह इतर तपासणी करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की, वाहन चालक व वाहन मालक यांनी कोगनोळी आरटीओ ऑफिसवर मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केला जात असल्याची तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत लोकायुक्त यांच्या वतीने मंगळवार तारीख 8 रोजी पहाटे धाड टाकण्यात आली. अचानक लोकायुक्तांच्या धाडीमुळे या ठिकाणी असणाऱ्या कर्मचाऱ्यांची चांगलीच तारंबळा उडाली. यावेळी बोलताना लोकायुक्त पोलीस अधीक्षक हनुमंतराय IPS यांनी कोगनोळी आरटीओ ऑफिसवर कागदपत्राची तपासणी सुरू असून वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क साधून कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पोलीस अधीक्षक हनुमंतराय यांच्यासमवेत सुमारे 15 लोकायुक्त कर्मचारी या कारवाईमध्ये उपस्थित होते. लोकायुक्त कारवाई झाल्याने आरटीओ ऑफिसवर शुकशुकाट पसरला होता.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.